कुळगाव बदलापूर शहरातील कोकण व पश्चिम महाराष्ट्रातील चाकरमान्यांना गौरी गणपती उत्सवानिमित्त मोफत बस सेवा उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून राबविण्यात आला आहे. शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून मोफत अकरा बसेस गौरी गणपतीसाठी गावी जाणाऱ्या चाकरमान्यांना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. चाकरमान्यांच्या सुखसोयीसाठी आणि त्यांच्या आनंदी प्रवासासाठी हा छोटासा प्रयत्न असून शिवसेना सदैव जनतेच्या पाठीशी असल्याचा हा एक दाखला असल्याचे आयोजकांनी यावेळी सांगितले. यावेळी सातशेपेक्षा जास्त चाकरमान्यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. वाढत्या लोकसंख्येमुळे प्रत्येकाला रिझर्वेशन मिळणे कठीण असून प्रत्येकाला गौरी गणपतीत गावी जाता यावं म्हणून हा उपक्रम राबवत असल्याचे वामन म्हात्रे यांनी म्हटले आहे.
खरं आज आपल्यातनं जे आपले कोकणचे सुपुत्र होते अ, कैलासवासी संदीपजी परब, आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख होते आणि त्यांचं आकस्मिक निधन झालं. पहिल्यांदा त्याला मी भावपूर्ण श्रद्धांजली, कारण का त्याची नेहमी धडपड असायची कोकणवासियांसाठी. आणि यावर्षी त्यांनी मला सांगितलं की आपण बदलापूर शहरातनं भरपूर लोक गौरी गणपतीसाठी जात असतात, तर त्यांना आपण इथनं बसेसची सेवा केली पाहिजे, कारण की वाढती लोकसंख्या, त्यामुळं रिझर्वेशन भेटत नाही आणि सर्व जे कोकणवासी आहेत यांना प्रत्येकाला गावाला गणपतीसाठी जाण्याची उत्सुकता असते. म्हणून आम्ही शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून, वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून अ, मोफत अकरा बसची सुविधा केली. कमी कमी सातशे लोक आज अ, कोकण आणि कोल्हापूरमध्ये अ, प्रवास करणार आहेत.
अर्थात काय गिफ्ट सुद्धा त्यांना देणार आहेत? काय गिफ्ट आहे, काय भेट आहे शिवसेनेच्या माध्यमातून?
त्यांना पूर्ण पूजेचं साहित्य, गणपतीला गेल्यानंतर त्यांना मार्केटमध्ये कुठं जायची गरज नाही, फक्त मूर्ती त्यांनी आणलेलीच असेल तर अ, त्यांना एक अ, पूजेचं किटसुद्धा आम्ही या ठिकाणी देणार आहोत.
अच्छा. बरोबर. हां.
Lokpalak news, Badlapur.